पुण्यामध्ये एकीकडे गणपती बाप्पाचं विसर्जन पार पडत होतं, तर दुसरीकडे त्याच दिवशी भाजपला मोठा धक्का देत भाजपच्या एका नेत्यानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली. कोल्हापुरातील राजे समरजित सिंह घाटगे आणि माजी खासदार सूर्यकांता पाटील यांच्या पाठोपाठ पवारांच्या पक्षात प्रवेश करणारे बापूसाहेब पठारे हे भाजपचे तिसरे नेते आहेत. 17 तारखेला बापूसाहेब पठारे यांचा पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश झाला आणि ज्यामुळे साहजिकच वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे आणि भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या अडचणी वाढणार आहेत. बापूसाहेब पठारेंना एकेकाळी विधानसभा निवडणूक लढवायची होती, मात्र अचानकच सुनील टिंगरे यांचं नाव समोर आलं आणि त्यांची आयती संधी हुकली, ज्यामुळे त्यांच्यातील वाद सुद्धा अनेकदा समोर आलेले आहेत. सध्या सुनील टिंगरे अजित पवारांच्या पक्षासोबत आहेत, त्यामुळे ही जागा महायुतीला मिळू शकते असं बोललं जात आहे. तर तिकडे शरद पवारांनी सुद्धा या जागेवरती दावा केलेला आहे. ज्याचा जिथे विद्यमान आमदार त्याला तिथे तिकीट असं महायुतीचं सूत्र ठरलं असल्यानं भाजपमध्ये राहिलो तर आपल्याला उमेदवारी मिळणार नाही हे समजताच bapu pathare यांनी बाजू पलटली. त्यामुळे आता वडगाव शेरीचे विद्यमान आमदार sunil tingre वर्सेस bapusaheb pathare हा सामना कसा रंगणार? बापूसाहेब पठारे यांचा प्रवेश शरद पवारांच्या पक्षासाठी किती महत्त्वाचा आहे? सुनील टिंगरेंमुळे अस्वस्थ जगदीश मुळीक काय भूमिका घेणार? वडगाव शेरीची राजकीय गणितं कशी बदलणार? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. वडगाव शेरी पुणे लोकसभा मतदारसंघात वडगाव शेरी हा सर्वाधिक 4,67,669 इतकं मतदान असलेला मतदारसंघ आहे. याच विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना 14,200 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. 2024च्या लोकसभेत या मतदारसंघातून 51.71% म्हणजेच 2,41,817 इतकं मतदान झालेलं होतं. लोकसभेवेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे, भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक आणि आता शरद पवारांच्या पक्षात गेलेले आणि परवापर्यंत भाजपात असलेले माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी हातात हात घालून मोहोळांचा प्रचार केलेला होता. पण आगामी विधानसभेला मात्र बापूसाहेब पठारे यांनी कमळाची साथ सोडत तुतारीवरती निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. वडगाव शेरी हा काँग्रेस विचारांचा मतदारसंघ मानला जातो, त्यामुळे विधानसभेचा विचार केला तर चित्र काय असेल हे सांगणं थोडंसं कठीण दिसतंय. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात सुनील टिंगरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सिटिंग आमदार आहेत, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ स्वाभाविकपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्याच पारड्यात पडणार असाच अर्थ सुरू आहे. नुकतंच वडगाव शेरीमध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा पार पडली. त्या यात्रेदरम्यान सुद्धा अजित पवारांनी सुनील टिंगरे यांच्यासाठी जोरदार बॅटिंग करत पुन्हा एकदा सुनील टिंगरेच उमेदवार असतील असे संकेत दिले.
2019च्या विधानसभा निवडणुकीत एकसंध राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे आणि त्यांच्या विरुद्ध भाजपचे जगदीश मुळीक यांच्यात लढत झालेली होती. त्यामध्ये जगदीश मुळीक यांचा पराभव झालेला होता, तर राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरेंनी बाजी मारली होती. तब्बल 20 नगरसेवक, 10 माजी नगरसेवक, 1 माजी आमदार एवढा मोठा फौजपाटा सोबत घेऊन सुद्धा उभे राहिलेले भाजपचे उमेदवार आमदार जगदीश मुळीक आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे नगरसेवक सुनील टिंगरे हे चित्र पाहता 2019 मध्ये सुरुवातीपासूनच मतदारसंघातील सामना एकतर्फी होईल असं चित्र दिसत होतं. त्या दरम्यानच्या काळात सध्या भाजपातून शरद पवारांच्या पक्षात गेलेले बापूसाहेब पठारे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. सुनील टिंगरेंप्रमाणेच बापूसाहेब पठारे हे सुद्धा 2019 पर्यंत राष्ट्रवादीचेच होते. पठारे यांनी यापूर्वी 2009 ते 2014 या दरम्यान तेव्हाच्या एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून वडगाव शेरी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे जगदीश मुळीक यांनी त्यांचा पराभव केला. तरुण वयातच ते सरपंच सुद्धा झालेले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते. पुणे महापालिका स्थायी समितीचे चेअरमन होते. पुढे त्यांना पक्षात सुनील टिंगरे यांना मिळत असलेलं महत्त्व खुपू लागलं आणि त्यांनी कमळाची साथ दिली. bapu pathare हे वडगाव शेरीचे 2009चे राष्ट्रवादीचे आमदार. त्यांना अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. त्यावेळी सुनील टिंगरे बापू पठारेंकडे काम करायचे. मात्र शिक्षणामुळे सुनील टिंगरे हे भविष्यात आपले राजकीय स्पर्धक ठरू शकतात हे कळल्यानंतर पठारेंनी टिंगरे यांचे पंख छाटायला सुरुवात केली आणि त्यांचा परिणाम म्हणून 2012च्या पुणे कॉर्पोरेशन निवडणुकीमध्ये सुनील टिंगरे यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यामुळेच दुखावल्या गेलेल्या टिंगरे यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, ज्यामध्ये त्यांचा केवळ 900 मतांनी पराभव झाला. आणि यानंतर त्यांनी काही काळ राज ठाकरे यांच्या मनसेत सुद्धा प्रवेश केलेला होता. जेव्हा 2019च्या विधानसभा जवळ आल्या तेव्हा सुनील टिंगरे अजित पवारांच्या जवळ येऊ लागले आणि अजितदादांच्या निष्ठावंत गटाचा एक भाग झाले. याचा परिणाम असा झाला, अजित पवार यांनी माजी आमदार बापू पठारे यांचं तिकीट कापून सुनील टिंगरेंना वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिला आणि ज्यामुळे बापूसाहेब पठारे दुखावले गेले. कारण एकेकाळी सुनील टिंगरे हे bapu pathare यांचे कार्यकर्ता म्हणून काम करत होते. पण अजित पवार यांच्या सांगण्यावरून bapu pathare यांनी काही काळ सुनील टिंगरे यांचा प्रचार सुद्धा केलेला होता. हे सगळं सुरू असताना त्यांचा भाजपशी संपर्क वाढला आणि एक दिवस अजित पवारांच्या सभेला दिवसभर हजेरी लावल्यानंतर बापू पठारेंनी रात्री उशिरा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला. ते सर्व होतं 2019 मध्ये. तेव्हाही सुनील टिंगरे यांनाच अजित पवारांनी तिकीट दिलं आणि ते निवडून सुद्धा आले. मधल्या काळात टिंगरे porsche कार अपघात प्रकरणी संशयाच्या भोवऱ्यात अडकलेले होते. अपघातातील आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांच्या कामात हस्तक्षेप केल्याचा आणि दबाव टाकल्याचा आरोप सुनील टिंगरे यांच्यावरती आहे. मात्र याचा विधानसभा निवडणुकीवरती काही परिणाम होणार का हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीत सुद्धा शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात असंतुष्टांना गळाला लावून चांगलं यश मिळवलं होतं. यावेळी सुद्धा त्यांची हीच रणनीती दिसतीये.
पठारे हे सुद्धा त्यातलेच एक आहेत. थोडक्यात काय तर अजित पवारांच्या पठ्ठ्याविरोधात शरद पवारांनी त्यांचाच भिडू मैदानात उतरवलाय. त्यामुळे आता पवारांचा हा भिडू प्रतिस्पर्धी टिंगरेंना कशी टक्कर देणार? तुम्हाला काय वाटतंय? कशी असेल लढत? कोण कोणाला देणार टफ फाईट? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.